तुम्हाला माहिती आहे का, दसरा हा विजयादशमी म्हणून साजरा केला जातो. या दिवशी सोन्यासारखीच मौल्यवान मानली जाणारी आपट्याची पानं वाटण्याची परंपरा आहे. यामागे एक रोचक पौराणिक कथा सांगितली जाते. प्राचीन काळी सुवर्ण नावाचा एक दानव होता. त्याच्याकडे अशी वरदान प्राप्त शक्ती होती की तो ज्या वस्तूला हात लावेल ती वस्तू सोनं बनेल. त्यामुळे लोक भयभीत झाले. भगवान इंद्राने हा त्रास पाहून आपट्याच्या झाडाला सांगितले की तू सुवर्ण दानवापासून लोकांचे रक्षण कर. ते झाड त्या दानवाच्या मार्गात उभे राहिले आणि त्याच्या स्पर्शाने आपट्याची पानं सोन्यासारखी झळाळू लागली. दुसरी कथा अशी की पांडवांशी जोडलेली आहे. वनवास संपल्यावर पांडवांनी शस्त्रास्त्र आपट्याच्या झाडाखाली लपवली होती. अज्ञातवास संपल्यावर ते बाहेर आले आणि शस्त्र उचलून कौरवांवर विजय मिळवला. त्या दिवशी विजयादशमी होती, त्यामुळे हा दिवस विजयाचा प्रतीक मानला जातो. याच कारणाने दसऱ्याच्या दिवशी आपट्याची पानं सोनं म्हणून एकमेकांना वाटली जातात. ही परंपरा म्हणजे केवळ सोनं वाटण्याचा बाह्य विधी नाही, तर आपल्या जवळील संपत्ती, आनंद आणि सौख्य इतरांशी वाटावे हा संदेश आहे. आजही महाराष्ट्रात दसऱ्याला आपट्याची पानं देण्याची परंपरा जिवंत आहे. लोक पानं घेताना म्हणतात, सोनं घ्या सोनं द्या, सोन्यासारखं नातं ठेवा. ही परंपरा आपल्याला मिळालेलं सुख वाटावं आणि आपुलकीची सोन्यासारखी नाती जपावीत अशी आठवण करून देते. म्हणूनच दसऱ्याच्या दिवशी आपट्याची पानं वाटण्याला अद्भुत आणि पवित्र महत्त्व आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब.